हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मस्त ना? Welcome back to my channel Varsha's Life Marathi. Shri Swami Samarth, Om Sairam. मी हे ज्युसर घेतलेलं होतं फिलिप्सचं. एवढं सुंदर होतं ना आणि थंडीचे महिना येत होता म्हणून मी म्हटलं चला आता आवळे वगैरे जास्त भेटतात, पुन्हा मोसंबी नारंगी वगैरे भेटतात, तर ज्यूस करायला घेऊया. माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे तो कराडमध्ये आहे आणि इथे नॉर्मल मिक्सर होता माझा, तर म्हटलं ज्युसर घेऊया आपण. तर हे मी हे करते बघा तुमच्यासमोरच आणि खूपच सुंदर होतं, इझिली एकदम स्वच्छ पण होऊन जातं आणि मस्त होतं, हे छान होतं. कोणाकोणाकडे आहे तर माहिती असेल की किती सुंदर आहे. आणि ज्यूस पण एवढा असा थिक निघतो ना, म्हणजे एकदम जाडसर असा निघतो ना. आपण जर बाहेर ज्यूस वगैरे प्यायला गेलो ना तर कसं असतं ना, एकदम पातळ वगैरे, बर्फ पण ॲड करतात आणि ते साखर वगैरे ॲड करतात, नाही बरोबर. हे बघा, हे फिलिप्सचं घेतलं आहे. तुम्हाला ज्यूस पण करून दाखवते मी नंतर. एवढं सुंदर आहे ना हे. आणि खाली रब्बर असल्यामुळं ते हलत पण नाही आहे एका जागेवरून. ते व्हायब्रेट वगैरे जर ज्यूस करताना हे झालं तर ते हलणार पण नाही. हे नोज होतं ना त्याचं, जे ज्यूस येणार होतं ते असं नंतर आपण ज्यूस घेतल्यानंतर असं वाकडं पण होत होतं, म्हणजे ज्यूस सांडणार नाही खाली आपण जर जग बाजूला काढला तर. हा जग होता आणि त्याचं हे झाकण होतं. हे बघा, हे ज्यूस कसं वाटलं तुम्हाला हे ज्यूसर सांगा नक्की. हे बघा, आहे ना मस्त. हे आता मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवते, हे कसं खोलायचं पुन्हा बंद करायचं. हे बघा, हे त्याचं हे होतं, जाळी होती आणि हे तिसरं भांडं होतं. हे तीन भांडे आहेत. ज्यूस वगैरे कचरा वगैरे ह्याच्यात राहतो. हे बघा, आणि ही मशीन होती खालची. एकदम मस्त आहे, आपलं जसं पाहिजे आपल्याला तसं हे आहे. हे पुन्हा मी असं बघा हे लावून दाखवते. हे एकदम इझिली आहे, एकदम म्हणजे जास्त हे करायची पण झंझट नाही आहे ह्याची. हे बघा, टिफिन बॉक्स कसा असतो तसं हे करायचं ह्याला. <laughs> आणि घरातल्या घरात हेल्दी पण ज्यूस प्यायला मजा येते पण. आणि रोज डेली फ्रेश, आणि असं नाही की हे करा स्टोअर करून ठेवा वगैरे. आता हे मी ज्यूस करून दाखवते. हे मी कारलं घेतलं आहे, ओली हळद घेतले, बीट घेतलं आहे, पुन्हा आवळा घेतला आहे, गाजर आहे, दुधी आहे आणि आलं आहे. हे स्वच्छ मी चिरून आणि धुवून घेतलं होतं. हे बघा. आणि हा पेरू घेतलेला आणि हे मोसंबी घेतलेली, ह्याला पण धुवून स्वच्छ हे करून घेतलं आहे. आता मी हे पेरूचा ज्यूस बनवते. हे बघा, गणपती बाप्पा मोरया. <laughs> आणि एवढं सुंदर झालं होतं ना हे ज्यूस, खरंच मस्तच. हे बघा, एवढं जाडसर असं येतं ना, बाहेर किती त्याच्यात काय काय मिक्स वगैरे असतंय आणि काहीतरी राहिलं का बघा ते वरती. मी आता तुम्हाला ज्यूस करून दाखवला तर त्याच्यावरती काहीतरी राहिलं होतं का, नाहीतर थोडं राहतं वगैरे असं काही नाही. हे मी छोटे ग्लास आहेत माझ्याकडे, हे मी भरून ठेवते बघा. आता हे तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती एकदम सुक्का सुक्का हे निघालं बघा, काहीच राहिलेलं नाही त्याच्यामध्ये. हे आता मी आवळा आणि हे जे रस करून दाखवते. हे बघा, हे मोसंबी आहे. हे बघा, आवळ्याचा, मोसंबीचा, हे ओली हळद आहे. खूपच सुंदर होतं आहे, खूपच सुंदर. ह्याच्यामध्ये ओली हळद आणि आलं टाकलं आहे. हे बघा, एकदम डार्क. <laughs> हे कारल्याचा रस बनवते आता मी. कारल्याचा रस पण आपल्याला डायबिटीससाठी वगैरे किंवा असं पण तुम्ही पिलं तरी खूपच सुंदर असतो हे. म्हणजे ॲडव्हान्समध्ये प्यायला काय जातं आहे. हे लास्टला गाजर, गाजर आपल्या डोळ्यासाठी पण आणि ह्याच्यासाठी किती चांगलं असतं हेल्थसाठी. आणि घरात बनवून मेन म्हणजे प्यायला खूपच सुंदर. हे दुधी भोपळा, दुधी भोपळा म्हणजे गोलवाला नाही, ते लांबडा दुधी असतो ना तो. हे लास्टला बीट हे करते. बीट तर कसलं कलरफुल आहे ना, खूपच सुंदर ना. लहानपणी एवढं आपण हे करायचो ह्याला नफरत, आणि एवढे नखरे असायचे. हे बघा, आता सगळं कळतंय की हे पिलं पाहिजे आणि ते पिलं पाहिजे. कारलं तर बाजूला काढून ठेवायचं आणि त्यातला मसाला खायचा. हे बघा, जे पाठीमागे ठेवले त्याचे हे सर्व ज्यूस आहेत. कारल्याचं आहे, गाजरचं आहे, बीटचं आहे, आवळ्याचं आहे, ओली हळद, आलं, मोसंबी, दुधी भोपळा, पेरू, एवढे सगळे ज्यूस बनवलेत. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज <laughs> आणि फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. माझा हिंदी पण चॅनल आहे वर्षा लाईफ ब्युटिफुल आणि माझा इंस्टाग्राम पण आहे वर्षा गिरी आणि वर्षा लाईफ ब्युटिफुल, त्याला पण फॉलो करा.
आणि कसे वाटतात माझे चॅनल व्हिडिओ तुम्हाला कोणते बघायला आवडतात ते पण सांगा. नंतर ना मी बिर्याणी बनवलेली. हा खूपच जुना तांदूळ आहे, दिल्ली असं बोलतात हे राईस, एकदम लांबडा. तो मी भिजत घातलेला काहीतरी अर्धा पाऊण तास, जुना तांदूळ आहे तो. हे हिरवी मिरची आणि लसूण आहे. चिकन 2 किलो होतं, 1 kg बाजूला ठेवलं, 1 kg chicken biryani बनवते. ह्याच्यामध्ये दही टाकलं आहे, ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची भरपूर घ्यायची आहे, का ते पुढं सांगते. मिरची आणि लसूण याची पेस्ट करून आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट करायचं आहे. आणि हळद वगैरे टाकायची आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि थोडी म्हणजे एकदम थोडी आपला पोह्याचा चमचा असतो ना, त्याचा पण अर्धा चमचा आपलं तिखट टाकलं आहे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. ह्याला अर्धा पाऊण तास तरी ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये तिखट आणि बाहेरचा मसाला बिलकुल नाही आहे, बघितलं तुम्ही, नुसते हिरवी मिरची आणि लसणाचं आहे. हा कांदा, टॅमॅटो, तीळ आहेत, काजू, कोथिंबीर, दही, लसूण आणि फ्रेश क्रीम आहे. हे मी आता काजू मसाला चिकन बनवते बघा आता. हे मस्त हे धुवून घेतलं होतं. ह्याच्यामध्ये मी कढईमध्ये हे सर्व गरम करून हे करायचं आपल्याला. हे तीळ टाकलेत, हे काजू टाकलेत. ह्याला पूर्ण हे होईस तोपर्यंत ह्याला हे करत राहायचं आहे, लालसर असं होईपर्यंत. हे बघा, हे दही टाकलं मी. ह्याला परत हे करायचं आहे. हळद, ह्याच्यातच सगळे मसाले टाकायचेत आपल्याला. हे तिखट टाकलं आहे चवीनुसार 3-4 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर, हे क्रीम टाकले. थोडं पाणी टाकून परत ह्याला हे करायचं आहे. हे बघा, मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे खोबरं टाकलं आहे. हे मी तांदूळ भात शिजाय ठेवलेला आणि हे थंड झाले की ह्याला पेस्ट करून घ्यायचे. हे झाली आपली पेस्ट तयार. हा भात पण होत आला आपल्याला. 80%च आपल्याला कुक करायचं आहे, 80-70%. नंतर ह्याला चाळणीमध्ये आपल्याला हे करायला ठेवायचं आहे, पाणी नितळायला ठेवायचं आहे. हे बघा, आहे ना एकदम सुट्टा सुट्टा. हे मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल आणि तूप टाकायचं आपल्याला.
आणि जे आपल्याला चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं ना ते ह्याच्यामध्ये पूर्ण टाकून द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बघा मी तिखट वगैरे वापरलेलं नाही आहे, मिरची आणि लसूण आणि दही. हे चिकन बनवायला इतकं सुंदर वाटतं ना आणि खूपच छान लागतं, हे टेस्टी पण बनतं. करून बघा ह्या पद्धतीने तुम्ही. नंतर जे आपल्याला 70-80% कुक झालेलं तांदूळ होतं ते वरून हे करायचं आहे, पूर्ण पसरून द्यायचं आहे. हे तूप टाकलं मी. आणि जर तुम्हाला फूड कलर टाकायचा असेल तर याच्यावरती हे करायचं आहे, जर नसेल टाकायचं तर हे ऑप्शनल आहे तुमचं, पण टाकलं तर खूपच सुंदर आहे. हा ऑरेंज कलर मी टाकलेला आणि पुदिना टाकून जरा झाकण ठेवलेलं 1-2 मिनटासाठीच. हे बघा. आणि नंतर जे कांदा फ्राय केलेला असतो का नाही तो टाकला आहे वरतून. हे बघा, कांदा फ्राय केलेला भरपूर टाकायचा. इथे बिरेस्ता बोलतात, ते काय बोलतात आपल्या इथे सांगा. नंतर हे झाकून बाजूला ठेवलं आहे मी. आपल्याला वाफ येऊन द्यायचे, दमवरती करायचं आपल्याला तो बिर्याणी आता, त्यामुळे ते ठेवलं आहे बाजूला स्लो गॅसवर. हे तेल टाकलं आहे, बटर भरपूर टाकायचं आहे, कंजूसी करायची नाही आहे आता. हे आपल्याला बटर काजू बटर मसाला चिकन बनवायचं आहे. हे तेल टाकलं का तर बटर लागू नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये जे आपण आता जी पेस्ट बनवलेली सगळी ती ह्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, हे पूर्ण हे करून घ्यायचं आहे. एवढं सुंदर बनतं ना हे चिकन, बनवून बघा तुम्ही. हे क्रीम ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये. हे पूर्ण हे करून घेतल्यानंतर आपल्याला थोडं दही टाकायचं आहे परत ह्याच्यामध्ये. आणि नंतरने आपल्याला जे बाजूला आपण चिकन 1 kg biryani केली होती आणि 1 kgचं हे केलं होतं, हे बघा, हे टाकायचं आता ह्याच्यामध्ये चिकन. याला बरोबर हलवून घ्यायचं आता. बाजूने बघा हे कसं सुटले तेल बटर वगैरे. हा गरम मसाला वरतून आता ॲड केला मी, चिकन गरम मसाला. हे परत क्रीम टाकायचे. एवढं सुंदर बनतं ना, क्रीमी क्रीमी, खूपच सुंदर बनतं, बनवून बघा. हे पाणी, गरम पाणी ॲड करायचं याच्यामध्ये, थोडंसंच ॲड केलं आहे, 1 कप एवढं, जास्त नाही करायचं. नंतर आता कोशिंबीर करायला घेतली. हे काकडी घेतली आहे एकदम बारीक चिरून, नंतर कांदा घेतलेला बारीक चिरून. मी काकडी आणि कांद्याचंच कोशिंबीर करते, मला खूप आवडतं हे, दुसरं नाही मी काय टाकत. ह्याच्यात दही टाकायचं आहे आणि थोडं चवी पुरतं असं मीठ टाकायचं आहे. एवढं सुंदर बनतं ना हे काकडी आणि कांद्याचं हे. आणि हे आता आपली बिर्याणी झाली आहे तयार. हे बघा, अशी चेक करायची आपल्याला. हे बघा, वास तर एवढा सुंदर येत होता ना, हे असं आपल्याला बघायचं आहे. पाणी जर लागलं ना तर नाही झालेलं समजायचं. आणि भात बघा किती सुट्टा सुट्टा झाला आहे. तांदूळ जुनं असलं ना तर बनवायला खूपच हे होतं. आणि हे बघा किती सुंदर आता शिजलं आहे बघा एकदम. हे दमवरतीच हे शिजून जातं आहे. आणि ही बिर्याणी एवढी छान लागते ना. हे आपलं चिकन पण तयार झालं आहे. या सर्वजण खायला. पुन्हा चिकनवरती हे क्रीम आपल्याला पाहिजे तेवढी टाकायची आहे. घरातले खुश. <laughs> कधीतरी असं बनवायला छान वाटतं हे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते करून. भात बघा किती असं तांदूळ एकदम सुट्टा सुट्टा झाला आहे. आहे ना भारी बनलं आहे का? <laughs> या सर्वजण खायला चिकन दम बिर्याणी आणि बटर मलाई मसाला चिकन. एवढं सुंदर झालं होतं ना ते पण चिकन. हे बघा, या सर्वजण जेवायला. बाय.